ह्या सीझनमध्ये माझं व्हॉट्सअप स्टेटस बघून येणारे प्रश्न, अगं हे फळ कुठलं, सफरचंद आहे का, हे कुठल्या झाडाला लागतं, ह्याचं झाड कसं असतं, ह्याच्या आतमध्ये बिया कशा असतात, असे बरेच काही प्रश्न. तर ह्या सीझनमध्येही आपण तेच झाड तेच फळ पाहणार आहोत. माझ्या मागच्या बाजूला दिसतंय ते हे फळ आहे, याचं नाव आहे नेक्टरीन. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल अशी आशा करते. मी nutan chougule आणि हे आहे Australia तील आपलं Marathi youtube चॅनल. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही नेक्टरीन हार्वेस्ट करणार आहोत. अ, मी मागच्या वर्षी सांगितलं तसंच ह्या वर्षीच्या video मध्ये अ, आपण जे हार्वेस्टिंग प्रोसेस आहे ती पाहणार आहोत. आमच्या बॅकयार्डमध्ये दोन झाडं आहेत, एका बाजूला येलो नेक्टरीन आहे, त्या बाजूला व्हाईट नेक्टरीन आहे. आणि ह्या वर्षी ब्लॉसम खूप चांगला आहे, अ, त्याच्यामुळे खूप फ्रुट्स आलेत. अगदी खाल खालीपर्यंत बघू शकता, फांदीला हाताला येतात असेपर्यंत हे फ्रुट्स आलेले आहेत. आणि पण झालं असं की लास्टच्या दोन वीकमध्ये वरच्या वरचे जे फ्रुट्स आहेत ते प्रचंड पिकलेत, अ, तर त्याच्यामुळे पक्षी येत आहेत, ते खात आहेत आणि जात आहेत. मी असं ऐकलं होतं की अ, माणूस खूप खातो, गरजेपेक्षा जास्त खातो, पण मागच्या पंधरा दिवसात माझं पाहिलेलं जे चित्र आहे ते टोटली उलटं आहे. पक्षी खातात पण ते एक खाऊन पूर्ण संपत नाहीत, बरेच खातात, अर्ध अर्ध खातात आणि टाकून देतात, पण त्यांना ती म्हण लागू होत नाही. असं आई म्हणते ना, खाऊन माझा टाकून माजू नका, पण ह्यांच्या बाबतीत उलट आहे, ह्यांनी सगळंच केलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की पक्षी जेवढं लागतं किंवा पक्षी प्राणी जेवढं लागतं तेवढंच खातात, ते चुकीचं आहे असं मला वाटतं. तर आज आपण ती प्रोसेस बघूयात. आणि ह्या वर्षी असं झालं की व्हाईट नेक्टरीन आहे त्याला थोडासा रोग लागला आणि इकडे मध्ये प्रचंड पाऊस झाला, त्यामुळे काही फळं झाडावरतीच कुजलेत. एक फळ कुजल्यामुळे त्याच्या बाजूचं फळ ऑटोमॅटिक कुजून असे बरेच असे म्हणजे ते बिया ज्या असतात त्यांचे असे रास लागले खाली. तर ही हार्वेस्टिंगची प्रोसेस बघण्यासाठी हा video शर्ट पण नक्की पहा. आणि अ, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला दाखवेन थोडंसं की ते हे जे आहे, अ, हे एकंदरीत हे असे फ्रुट्स लागतात आणि याला फक्त असं ट्विस्ट करायचं, म्हणजे असं ओढायचं नाहीये, फक्त असं फिरवायचं आहे, म्हणजे ट्विस्ट करायचं आहे आणि हे फ्रूट निघून जातं. हे येलो नेक्टरीन असतं, ह्या साईडला येलो असतं, जे येलो स्किन दिसते. जे व्हाईट नेक्टरीन असतं त्याची व्हाईट आणि हा कलर असे दोन्ही टाईपचे असतात. असं हे, अ, सफरचंदासारखंच दिसतं तसंच आहे. आणि हे पक्ष्याने बघू शकता, हे अर्धवट खाल्ले, त्याची ही बी आहे आणि ही बी सुकल्यानंतर ही अशी दिसते, एकंदर अशी बदामसारखी बी दिसते. हे जो वरचं आवरण आहे आणि हे जर फोडल्यानंतर त्याच्या आतमध्ये एक छोटी बी असते, त्याच्यापासून परत हे झाड उगवतं. तर हे जे आहे हे व्हाईट नेक्टरीनचं झाड आहे. अ, तुम्ही बघू शकता हे अख्खं झाड रिकामं झालंय आणि हे जसं खाली आहेत ह्या बिया अशा इतक्या पडलेत. तर हे आहेत व्हाईट नेक्टरीन. एकच फांदी शिल्लक राहिली असं वाटतंय, पक्ष्यांनी बाकीचं सगळं झाड संपवलंय. वरती रोग पण पडलाय का ओंकार? खालून दिसतंय मला असं.
ओमकार आता वरती वरचे जे मोठे मोठे फ्रुट्स आहेत ते काढतोय आणि काही फांद्या कट केलेत. तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला वाटेल की असं प- काम झालं म्हणून फांदी कट केली, तर असं काही नाही आहे. ती फांदी घराच्या काय म्हणतो ते भिंतीच्या साईडला जे मेटल आहे त्याला खूप त्रास देत होती, त्याच्यामुळे ती तोडून टाकली आहे. आणि असं एक अ, जे मागच्या चार वर्षात मला वाटतं की पहिल्यांदाच असे व्हाईट नेक्टरीन इतके निघालेत, चांगले निघालेत पण, आणि पहिल्यांदाच निघाले तितके. हे जे व्हाईट नेक्टरीनचं झाड दिसतंय त्याचे फ्रुट्स काढले आणि ज्या फांद्या त्रास देत होत्या घराच्या मेटलला त्या कट केल्या. आणि कट केल्यानंतर बघू शकता ह्या ज्या आहेत त्या जवळपास इतक्या फांद्या कट केलेल्या आहेत. आणि पक्ष्यांनी जे खाल्लं होतं फ्रुट्स ते फ्रुट्स इथं आणून ठेवलेत मी, ॲटलिस्ट ते येऊन आधेमध्ये खातील. आणि काही जे खाऊन खाली पडलेल्या बिया होत्या त्या मी आता काही एकत्र केलेत, अजून करायचे शिल्लक राहिलेत. आणि बघू शकता तुम्ही इतका मोठा याचा ढीग साठलाय, तर एवढे फ्रुट्स हे वाया गेलेत. तर हा जो बॉक्स दिसतोय असं बऱ्यापैकी एक तिथं दीड बॉक्स व्हाईट नेक्टरीनचा त्या बाजूचा निघालाय, तो काढून आम्ही आता ह्या बाजूला आलो. इकडे फ्रुट्स दिसताना खूप दिसतात, पण आता ओमकार वरती चढलाय तर त्याला असं दिसतंय की फ्रक्ष त्याला असं दिसतंय की पक्ष्यांनी जवळपास पन्नास टक्के फ्रुट्स खाल्लेले आहेत. सो मागच्या वर्षी जवळपास वीस एक किलो फ्रुट्स निघाले होते, पण आता ह्या वर्षी मला असं वाटतं की खाली पडलेल्या बिया, वरची झाडावर अर्धवट खाल्लेली फळं बघून असं वाटतं की वीस एक किलो तर पक्ष्यांनीच खाल्ले असावेत. हा ना ओमकार? <laughs> तर बघू आता यावर्षी किती फ्रुट्स निघतात. पण एकंदरीत खूप मजा येते काढताना आणि असं आतून राग पण येते की खाल्लेत, खाऊ देत, खायला काय नाही, पण अर्धवटच खाल्लेत. तर ह्या बाजूच्या दोन तीन फांद्यांची फळं ओमकारनी काढली आहेत, काही शिल्लक ठेवलेत पलीकडे शेजाऱ्यांच्या बाजूला आहेत ते. जसे ती त्यांची झाड आपलं जरी असलं तरी फांदी त्यांची आहे, त्याच्यामुळे ते त्यांचे फ्रुट्स आहेत. आता ते घरी नाही आहेत बहुतेक, उन्हाळ्याच्या सुट्टीला कुठेतरी गेलेले आहेत. आल्यानंतर त्यांना सांगेन आम्ही की काढून घ्या म्हणून. तर ओमकार आता दुसऱ्या फांदीवरती चढला, तर तिकडे तर पक्ष्यांनी म्हणजे खाली बघू शकता तो वरून खाली टाकतोय असे फ्रुट्स. मला वाटतं की जवळजवळ पाच सहा किलो फ्रुट्सच आहेत आत्ता कट केलेले, जे खाली दिसत आहेत हे अर्धवट खाल्लेले फ्रुट्स आहेत. तर ह्या बाजूची जी फांदी आहे त्याचे जे फळ आहे त्या फळाची साईज अशी एवढी मोठी झाली आहे.
तर मागच्या वर्षीचा जो नेक्टरीन हार्वेस्टचा video आहे तो जर पाहिला नसेल तर इथे आय बटनवरती क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून video पटकन पाहून घ्या. हे इकडच्या फांदीवरचे जे मी फ्रुट्स दाखवले ते ओमकारचा कार्यक्रम सुरू आहे म्हणून फ्रुट्स घेते, पक्ष्यांनी खाल्ले, फ्रुट्स खाली टाक. अरे देवा. तर तुम्ही बघू शकता ह्याच्या साईडचं जे झाड आहे त्याच्यावरती ह्या नेक्टरीनच्या झाडाच्या फांद्या तुटून पलीकडे पडली. मध्ये मध्यंतरी एक दोन दिवसापूर्वी चक्रीवादळ होतं, त्याच्यामुळे ह्या तुटल्या असाव्यात असा माझा अंदाज आहे. आणि त्याला पण फ्रुट्स इतके लागलेत, हे बघू शकता फळांचं ओझं इतकं आहे की फांदी लिटरली तुटून झाडातच बसली होती तशीच. तर हे जे आहे तुम्ही बघू शकता झाड आमचं हार्वेस्टिंग झालेलं आहे. सुरुवातीला झाड असं लाल कलरचं होतं, ते आता हिरवं झालं आहे आणि बऱ्यापैकी सत्तर टक्के फ्रुट्स आम्ही काढलेले आहेत. आणि आधी सांगितल्याप्रमाणे पक्ष्यांनी बरेच खाल्ले पण आहेत, काही ठिकाणी फांद्या पण कट झालेल्या तसेच काढलेल्या आहेत. आणि अजून आम्हाला काही फांद्या कट करायच्या आहेत, पण राहिलेले फ्रुट्स काढून मग फांद्या कट करेन आम्ही. तर अजून एक तीस एक टक्के फ्रुट्स आहेत, ते ह्या एखाद्या आठवड्यात ते काढावेच लागतील, नाही तर पक्षी शिल्लक नाही ठेवणार. आणि हे जे खाली पडलेले हे फ्रुट्स दिसत आहेत हे आयदर पक्ष्यांनी अर्धवट खाल्लेले आहेत किंवा वरून पडलेले आहेत हवेमुळे, म्हणजे जेव्हा विंडी वेदर होतं तेव्हा हे खाली पडलेले आहेत. काही आम्ही आता काढून टाकले ज्याच्यावरती छोटे छोटे हे डाग पडलेत, म्हणजे असं रोग टाक झाल्याप्रमाणे, रोग लागल्याप्रमाणे, तर ते आहेत. तर पुढच्या एक वीक नंतर परत भेटू पुढ नेक्स्ट हार्वेस्टिंगला. हा video एकच असणार आहे, त्याचे दोन video नाही बनवणार, तर video शर्ट पण नक्की पहा. video आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, परत आपण एक एका वीक नंतर भेटतोय. मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की आपण परत दोन वीक नंतर बाकीचे राहिलेले फ्रुट्स काढू, पण तितका वेळ पक्ष्यांनी लावलाच नाही. एका वीकमध्ये जे झाडाची किंवा फळांची हालत केली ते माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता. आणि खाल्लंय तर ते असं खाल्लंय अगदी असं शेपमध्ये रांगोळी काढल्यासारखं, कलाकृती केल्यासारखं खाल्लेलं आहे. असे सगळे फ्रुट्स खाल्लेत. मागच्या वेळेस जे फ्रुट्स काढले होते आपण ते जवळपास पस्तीस एक किलो झाले. आणि ते फळं आहेत ती बाहेर जास्त दिवस राहत नाहीत आणि जे इतके फ्रुट्स आम्ही इतकी फळं तर घरी खाणार नाही, त्यामुळे शेजाऱ्यांना, मित्रमैत्रिणींना सगळ्यांना ते वाटून टाकले. आणि काही फ्रुट्सचा मी जाम बनवला आहे, त्याचा मी सेपरेट video टाकेल. तो जाम कसा बनवला आहे तो पाहण्यासाठी तो video नक्की पहा. आणि हे जे फळांची नासाडी झाली ती काय फक्त आमच्याच फळांची नाही झाली, आमच्या शेजाऱ्यांकडे चेरीचं आणि ॲपलचं झाड आहे, तिथेही पक्ष्यांनी असंच केलंय, अर्धवट खाऊन सगळे खराब केलेले आहेत. आणि चेरीच्या झाडाला खरं तर नेट असते, तर ती नेट लिटरली त्यांनी तोडून आतमध्ये जाऊन ती चेरी संपवलेली आहे. तर जे काही शिल्लक राहिलेले फ्रुट्स होते मागच्या वेळेस ते आम्ही यावेळेस काढेन. माहीत नाही किती निघतील, अंदाज आहे की एक दोन किलो तरी चांगले निघतील. बाकी आजचं आजचा कार्यक्रम असं म्हणू शकतो की जे पक्ष्यांनी घाण केली ती साफसफाई करायची, कारण त्याच्यामुळे खूप किडे होतात. चला मग राहिलेले फ्रुट्स काढायला सुरुवात करूयात आता.
इथे बघू शकता काही फांद्या आम्ही कापलेत, तर ह्याच्यावरची जी फळं आहेत ती लिटरली त्यांनी अशी एकही सुद्धा फळ शिल्लक ठेवलेलं नाही. तर बऱ्यापैकी एक तासाच्या अथक परिश्रमानंतर शिल्लक राहिलेले झाडावरचे एवढेच फ्रुट्स निघालेत. आणि माझ्या मागच्या बाजूला बघू शकता हे पक्ष्यांनी एवढी नासाडी केली आहे. अं, जे चांगली चांगली फळं होती <laughs> तीच खाल्ली आहेत, थोडीफार कच्ची आहेत ती ठेवली आहेत, हुशार आहेत ते पण. आणि माझ्या, माझ्या म्हणजे माझ्या मागच्या बाजूच्या झाडावरती तुम्हाला कदाचित आवाज येत असेल, पोपट येऊन बसतायत. आणि आम्ही जेव्हा काढत होते तेव्हा खूप येत होते, जात होते. बहुतेक ते बाकीच्या त्यांच्या मित्रांना सांगत होते की आपला अड्डा आज <laughs> रिकामा झालेला आहे, आपल्याला दुसरं झाड शोधावं लागणार आहे. आणि ते आता येतात, वाईट वाटतंय पण काही करू शकत नाही. जर आज हे काढले नसते तर आम्हाला प्रत्येक वीकमध्ये हेच काम होतं की रोज साफसफाई करणं प्रत्येक वीकेंडला झाडांच्या खालची. अशा प्रकारे ह्या वर्षीचं, अ, Nectarine Harvesting झालेलं आहे. तर हा video कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. video आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye and take care.